तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? ठीक आहात ना मित्रांनो? तर खूप दिवसांनी म्हणजे झालं तर खूप दिवस आपल्याला असं गाडीवरती राईड करायला कुठं गावलेलं नाही. आणि एक विषय महत्त्वाचा काय झाला की गेलतो थोडे दिवस मित्रांच्या बरोबर, ट्रिप प्लॅन झालता काय, पण जे फील आपल्याला बाईक चालवण्यात आहे ते फील भावानो आपल्याला कुठंच भेटत नाही. काय राईडची मजा भावानो काय वेगळीच असते. फक्त आपल्याला राईड करायला मिळालं पाहिजे काय. आणि विषय काय माहीत आहे भावानो, प्रत्येक गोष्टीत आनंद हुडकणारे आम्ही पोरं, आमचं मन फक्त यात रमतं हो. मित्रांनो कसे आहात सांगा. आणि आपण आता चाललेलो आहोत मित्रांनो कोल्हापूरला काय, तर काय काहीतरी सिटीमध्ये किरकोळ किरकोळ कामं असतात आणि ते सर्व कामं करण्यासाठी तर मी चाललेलो आहे कोल्हापूरला. म्हणजे आमच्या गावचा नाका आहे आणि नाका पार केल्यानंतर ना आपल्याला हा कोल्हापूरचा मेन रोड आपल्याला बघायला भेटतो. हा काय करत चाललाय रे? कुठं चालू आहे रसवंती? कुठं शाळा तू? इकडे परत इष्टीने उतरून परत चाललाय ना? इंग्लिश मीडियम शाळा आहे ती? इंग्लिश मीडियम शाळा आहे काय? ही अशी बोंब बघा आता काय करूया सांग भाई साहेब. काल तेल टाकले तर काय तेल रात्री तुमचं काढून घेतले, म्हणजे काहीतरी विषय झाला होता. मग आता काय करूया, गाडीत तेल संपले, मग रडत बसायचं आम्हाला फुकट. हे पिटपण नसते काय, त्याचा काहीतरी विषय आहे.
आणले तू मत भावा. मग काय कसं आहे बोंब, दारात गाडला लगेच बोंब आहे त्याची. आडवा का होता माझ्या लक्षात जरा आलं रे. काल मी की नाही इस्पुरी जाताना 60 का 70 रुपये टाकलेलं, तेव्हा कागला जाऊन आलो, तेल होतं रे यात. आता 100चं घेतलं, 800 ml 100ला. काय करूया कोल्हा 100ला 800 ml असून दे, पण 150 ml तर तोडतात. हो भाईसा, फायनली तेल टाकलेलं आहे आणि आता जायचं कोल्हापूरला. बघूया आता किती वेळ लागतोय बघा पाहिजे, कारण आता झिंगाट केले सगळं सगळं व्यवस्थित. या अशी बोंब आता गावात नेते म्हणून जरासं, नाही तर मग आणि रडत बसा लागला म्हणजे कुठं मागत बसा कुणाकडं तरी. भाऊ आपला आला लगेच घेऊन गाडी कुठनं तरी म्हणून चाललंय. आता क्या रडकुंडी गायल्याची वेळ ढकलून ढकलून रडण्याची पाळी यायची म्हणून टाकलं इथं. सो चला आपण जाण्याचा प्रयत्न करूया. वाट थोडी बंद आहे, पण हे काहीतरी शाळेत कॅम्प आला, काय विषय आपल्याला काय माहीत नाही, पण जाऊया. बसा बसा, वडतो बसा पाईप. वाट नाही, वाट नाही, तिकडून जाऊन दे. वाट नाही, उकराय तुला. अरे बाप रे बाप, येऊ चला की बाई. आता 1 लिटर आहे म्हणल्यावर रिझर्व लागणार गाडी. वाजले 11. जाने मन काय म्हणते. वाट बंद तुमची. गजबज की राणी. चला आता नट तटका आपण राईडचा पूर्ण आणि पूर्ण अंदाज फील घेऊया. काय हो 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 हो, इथं माणसं राहत नाही त्यामुळं असा रोड आहे. कोणीही व्हिडिओमध्ये काय काय कमेंट का टाकू नका. इथं माणसं राहत नाहीत हो, त्यामुळे रोड आहे. ते आपल्या खेडेगावात पानंद कसे असते की नाही त्याच्या टाईपमध्ये आहे म्हणून इथं रोड असा आहे. पुढं आल्यावर चांगला आहे की तो म्हणणार प्रत्येक वेळी ट्रोलच करते काय कोल्हापूरच्या लोकांना. अहो तसं नाही आहे. अरे कुठं आहे?
हे दाद्या, प्रदर्शन कुठं चालू आहे इथं बघायला? धनंजय महाडिकांचं प्रदर्शन कुठं आहे?
कॉर्पोरेशन इकडनं जा परत हाय तसं.
हां, प्रदर्शन ना, एक्झिबिशन ना?
हा हा, हे बघा, हे खरं इकडनं आता रस्ता नाही, इकडनं जा.
खरं इकडून इकडं पुढे या पाहिजे का?
हा, असा मागच्या रोडनं जा, सोडते.
चालतं चालतं, thank you बाबा.
बघा तिथनं राईट घ्या.
चालतं चालतं, या निवांत. <laughs> हो भाई. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? ठीक आहात ना? तर मित्रांनो, आपण आलेलो आहे धनंजय महाडिक कृषी प्रदर्शन म्हणजे भीमा कृषी प्रदर्शनमध्ये आलो आहे मित्रांनो. आणि इथं बघायसाठी खूप चांगलं चांगलं आहे, प्राणी वगैरे म्हणजे बघायसाठी खूप चांगला आहे. तर एक अवश्य भेट द्या मित्रांनो. मी इथं आलो आहे आता आणि बघण्याचा आनंद घेत आहे. तर आता पहिल्यांदा जनावर वगैरे बघून झाले, म्हणजे घोड्यापासून रेडा वगैरे सर्व काही आपल्याला बघायला भेटते. आणि मी इथं आलो आहे आणि तुम्हाला सगळं दाखवतो बघा. आणि ते हॉल आहे, त्या हॉलमध्ये आपल्याला इथे रेडा बघायला भेटते. म्हणजे नाव मानव करतोय ते आपल्याला माहीत नाही. तर जवळ जाऊन बघतो मी पहिला बघतो आणि मग तुम्हाला दाखवतो की कसला आहे आणि काय आहे. म्हणजे त्यांचं विषय काहीतरी आहे.
मला ह्यांचं एक पंपाम खायला आवडतं.
काय बायको शेरडे शेरडे केवढ्या बारक्या बदक आहे वाटत बदक. तर मित्रांनो, केवढ्या बारक्या शेळ्या आहेत बघा. म्हणजे पिल्ले असं वाटायला लागले, पण पिल्ले नाही, ती शेळ्या आहेत त्या एवढ्या बारक्या, 1-1.5-2 फुटाच्या एवढ्या बारक्या आहेत. इकडं बदका आहेत आणि इकडं हे काय विषय आहे ह्यो, तो काय विषय माहीत नाही मला बाबा. तरी बघा केवढी बारकी शेळ्या आहे.
तर मित्रांनो, इथं ह्याचे स्टॉल आहेत, राईस वगैरे असतात ना आपले शेतांचं वगैरे त्याचं स्टॉल आहे. म्हणजे अक्षरशः आपल्याला बघण्याचा आनंद घेण्यासाठी आपल्याला यावं लागेल इथं. त्यानंतर
त्यावेळी ते सोन्याच्या बाजूला
तर इथं शेती कशी केली जाते त्याचं एक सुंदर प्रतिकृती बनवलेली आहे बघा. तर इकडं संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी हॉल वगैरे केले हुसेन.
तर मित्रांनो, इथंच पुढच्या साईडला आल्यानंतर महाडिक परिवारातर्फे तुम्हाला झुणका भाकरीची इथे चांगली सोय केलेली आहे. तर इथे मी पहिल्यांदा भाकरी खाण्याचा आस्वाद घेतला, त्याच्यानंतर मी दादांना भेटलो. तर इथे कृष्णराज दादा आणि त्यांच्या आईसाहेब वगैरे इथं देण्याचे कार्य करत आहेत. त्यानंतर त्यांनी ई कचरा संकलनाची एक खूपच चांगली उत्कृष्ट संकल्पना इथं राबवलेली आहे. तर चला.
पण आहे का चांगलं? हा, पण आहे बघा रे. काय विषय आहे, आटा चक्की आहे, भरपूर बघण्यासारखं आहे इथं. शेत्या वगैरे.
तर मित्रांनो, आपण प्रदर्शन बघायला काय पहिल्या म्हणजे आपल्याला शेतीचे काही अवजार वगैरे बघायला भेटतात आणि चांगले आहेत. आता आपल्याला कसं आहे, आपण राहणार आहे नाही आणि गेलो तर जास्त जास्त जे काय आहे ते आपण फक्त तेवढाच वापर करतो, बाकी काय आपण वापर करत नाही. आणि ट्रॅक्टर आणि हे जे म्हणलं तर आपल्याकडे नाही, आपल्याकडे जास्त काय अवजार आपण वापरत नाही तो, त्यामुळे नाही जास्त काय बघण्यात आपण नाद करू नको. आणि कोणाला घ्यायचं असेल आणि प्रदर्शन बघायचं असेल तर लवकर लवकर येऊन बघून जावा, कारण 23 तारखेपर्यंत काय बंद आहे आणि 23 तारखेच्या आत तर सपवायचा बघून सगळ्यांना म्हणजे आपण दुसरीकडे प्रदर्शन बघायला मी लावलो नाही. आणि हे पहिल्यांदा बघायला मी आपण बघायला बघितलं आता. आणि काय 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 आहे इथं भरपूर आहे, त्याच्या अवजार वगैरे भरपूर आहे. तर एक वेळ अवश्य या, लवकरात लवकर आणि भेट द्या. लास्ट डेट 24 तारखेपर्यंत आहे. आणि इकडे तुम्हाला शेतीपासून तर आपल्या गृह उपयोगी वस्तूपर्यंत सर्व काय आपल्याला बघायला भेटणार आहे. तर लवकरात लवकर भेट द्या. अंगावर घालतो वाटतं दादा. <laughs> कुठल्या होतं? होय. कोटा इलेक्ट्रिक भावानं गाडी बघा, म्हणजे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेली इलेक्ट्रिक गाडी. काय गाडीमध्ये फीचर्स वगैरे भरपूर आहेत. काय म्हणजे शेतीसाठी किंवा आता बघा इथं दुधांचं हे केलेलं आहे. काय तर दूधची कॅन वगैरे तुम्ही नेऊ शकता यातनं. म्हणजे विषय बघा, म्हणजे 1 2 3 4 म्हणजे सेडल बॅग आणि टॉप बॉक्स यासारखं केलेलं आहे यांनी. म्हणजे तुम्ही तुमचा जर मोठा गोटा असला तर त्यासाठी उपयुक्त असलेलं आहे तुम्हाला ही गाडी तुम्ही घेऊ शकताय. मटेरियल तुमचं खूप हेवी लोड जाणार. आणि त्यानंतर हे कॅरेटचं पण आहे, तुम्ही याच्यातून फळं वगैरे विक्रीसाठी तुम्ही या कॅरेटचा वापर केला जातो. त्याचा प्राईस किती आहे गाडीची? काय
प्राईस तिची ऑनरोड 95,000 आहे, पण आता एक्झिबिशन ऑफर 10,000 डिस्काउंट आहे, 85,000 मिळणार तुम्हाला गाडी.
हां हां, गाडी तर माहिती सांगा की.
ही गाडी आपली इलेक्ट्रिकल, पूर्ण इलेक्ट्रिकल आहे. त्या 150 किलो लोड कॅपॅसिटी आहे ती.
हां हां
एकदा चार्ज केले, कंपनीने 125 दिले, आपण 100 किलोमीटर पण जाऊ शकते. ट्रिपल सीट आरामात गाडी ओढू शकते. चेन ड्राईव्ह आहे त्याला, मल्टीपार्ट यूज आहे, शेतकऱ्यांसाठी पूर्ण उपयोगीसाठी गाडी आहे.
हां
आपल्या शोरूम शिवाजी उद्यमनगरमध्ये.
हां हां गाडी ट्रायमच्या 400 cc bike उपलब्ध आहेत. म्हणजे प्री बुकिंग करा किंवा घेऊन जावा. हां हां, ट्रायम्फ आहे की कोल्हापुरात शोरूम.
त्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही. कसं पण बॉल ते कसं पण मारला तरी पडला काय प्रॉब्लेम येत नाही. बॉल ते काय कसं
मोबाईल दिसतोय, डिस्प्ले कसला आहे?
होय, डायरेक्ट कनेक्ट सगळं दिसणार.
मोबाईल डायरेक्ट कनेक्ट होतोय, मोबाईल सगळं
अँड्रॉइड IPS panel आहे ते पूर्ण. HD full support, HD plus 4K पण
AMOLED आहे का OLED आहे?
4K आणि HD support असल्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही त्याला. HD म्हणजे दोन पोर्ट दिलेत आपण पाठीमागे. प्रोसेसर म्हटलं तर 14 ह्याचा दिला आहे, नवीन नवीन ह्याचा डायरेक्ट 65 इंच आहे तो. स्मार्टमध्ये येते पूर्ण त्याला.
टाका आणि घरातलं साधं पाणी टाका. पाणी टाकते वेळेस कमी टाका, पूर्णपणे मिक्स करा आणि असं मिक्सरला डायरेक्ट तळून घ्या, खायला 2 मिनिटात तयार. सर्व भाजीपाल्यांचे पकोडे, कोबीचं मंचुरियन, बटाट्याचे फिंगरचे, पनीर, सोयाबीन चिल्ली, नॉनव्हेज आपले चिकन, मटन, मच्छी डायरेक्ट लावायचं, तळायचं. घरातलं तिखट, पीठ, मीठ, बेसन, लसूण, जिरा, असं काही नाही, काही लावा, काही तळा, 2 मिनिटात तयार. हा सगळा भाजीपाला, पनीर, सोयाबीन चिल्ली, कोबी मंचुरियनचा आहे. हा चिकन मटन माशाचा आहे. हा तिखट आहे, हा मिडियम आहे. 100ला पॅकेट आहे, 2 किलो बनते. पॅकेट एकदा खोललं वर्षभर राहते, खराब होत नाही. क्वालिटी असते. पहिला खायचं, आवडलं तर घ्यायचं. तिखट, पीठ, मीठ, बेसन, लसूण, जिरा, अद्रक काही नाही. बघा, गरमागरम क्वालिटी आहे, तयार आहे. डायरेक्ट लावायचं आहे, डायरेक्ट तळायचं आहे. सर्व भाजीपाल्यांचे पकोडे, कोबीचं मंचुरियन, बटाट्याचे फिंगर चिप्स डायरेक्ट आपल्या घरी चांगल्या तेलात बनवून खा, 2 मिनिटात तयार. चिकन मटन मच्छीचा पण आहे. चिकन कच्चं आणायचं, डायरेक्ट लावून तळायचं. मच्छीला पण दोन्ही साईड मसाला लावायचा आणि तळायचं, बाकी काय टाकायचं नाही.
इथं वॉटर रिपेलंट कोटिंग आहे, त्यामुळे वॉटर रिपेलंट कोटिंग असल्यामुळे पाणी शोषून घेत नाही. पाणी शोषून न घेतल्यामुळे शेवाळही लागत नाही याला. शेवाळ न लागल्यामुळे लाईफ टाईम पण वाढते आणि 7 ते 8 डिग्री टेम्परेचर कमी होतो. जर आपण इथे डेमो शेड बघितला, किती पोट आहे इथे जर बघितला तर 44 डिग्री टेम्परेचर आहे. हा रेग्युलर पत्रा, हा एव्हरकूल. तिथं आपल्याला 40 डिग्री, 40.3 डिग्री टेम्परेचर दाखवते आणि तो तिथं 35 आहे. ऑलरेडी आता 6 ते 7, 6 डिग्रीपर्यंत तुम्हाला टेम्परेचर डिफरन्स येईल. जसं टेम्परेचर वाढेल तसं यात आपल्याला आणि डिफरन्स दिसून येईल. वॉटर रिपेलंट असल्यामुळं पाणी पाझर, म्हणजे पत्रा पाझरणार नाही किंवा शेवाळी लागणार नाही.
किती म्हणजे किती पटायचे?
हा 30 रुपये, हा 30 रुपये स्क्वेअर फीट जातो, हा 20 रुपये स्क्वेअर फीट जातो.
हा म्हणजे.
रेग्युलर पत्रा ठीक आहे जर आपण हा ते कोटिंग करायला जर बघितलं आपण
बघायला हरकत नाही. 1.5 पट म्हणजे चांगला आहे. राहायच्या घरासाठी वगैरे वापरायला किंवा बाहेरली जनावर आहेत ना त्यांना सावलीसाठी हे बरं टेम्परेचर पासून.
ते 10 फुटाचं पाणी कितीपर्यंत बसते म्हणला?
900 रुपयाला
900 रुपये. आणि रेग्युलर
रेग्युलर 600 रुपये. तो जर आपण लोखंडी पत्रा जर बघितला तर 10 फुटाचा 1400 रुपयापर्यंत जातो.
140 रुपये फुट.
त्यात
ह्या लोखंडी पत्र्याचा प्रॉब्लेम काय आहे, पावसामध्ये वाजतोय जास्त तो
थोडा उन्हाळ्यात तापतोय,
4 वर्ष पण ते पण आहे.
आणि आणि धुरानं खराब होतोय.
जास्त कमी जाडीवरती जास्त जाडीचा शिक्का मारतात लोक आणि लोक जर फसवतात कमी रेटमध्ये लोक
डेमो नहीं देखे, डेमो दिखा रहा हूँ, हमारी कंपनी आपको दिखाया जाए, सिस्टम इजी है। ये बघा मशीन देखो, 3 पार्ट 10 पार्ट, ये पार्ट पे इसमें लगा देना। कोई भी शेप आपको बनाना, पहले सांचे को ऐसे ही इसके अंदर में लगा देने का। ये बेसन का पीठ है, घरी वापरा बेसन पीठ, दाल पीठ, तांदूळ पीठ, बटाणे पीठ, कुठला पण पीठ वापरा, सभी चालणार, काय प्रॉब्लेम नहीं। जो डायरेक्ट तेलात टाकायचे, डायरेक्ट गरम तेल में कढ़ाई में छोड़ देना, इस टाइप के शेप तैयार। कढ़ाई में छोड़ोगे इस टाइप के रेडी होगा। और यूजफुल आइटम है कामली वस्तु। ये बघा घर पे चकले चकले बनाती, इधर देखो डिफरेंट डिजाइन बनाती है, डिफरेंट जाली को शेप को सांचा लगा दिए। ये बेसन आटा है, घर ही बना बेसन पीठ, दाल पीठ, तांदूळ पीठ, बटाने पीठ, कौन सा भी आटा खाते हैं सभी आटा चलेगा। ओनली फॉर प्रेस, प्रेस करेंगे तो सादी चकली आ गया। हैंडल का काम है, फिराते डिजाइन चैन डिफरेंट मॉडल रेडी। जो घर पे चकली बनती है इस टाइप की चकली। मोदक, मोदक पाहिजे, मोदक में दाबायचे छोडायचे मोदक, घरी मोदक भी होणार। ये बघा इकडे बघा पापडी, पापडी भी बनाओगे, ये कामली वस्तू है, घर में खरीदोगे काम आहे, पापड़ी भी होणार। इकडे बघा पापड़ी कैसा होणार, बटाटा उखड़ून करके बॉईल करके मैश कर डाल देना, उसका भी बनेगा। प्रेस करोगे प्लेन पापड़ी। हैंडल का काम है, फिरोली डिजाइन चैन, पास्ता बड़ा रेडी, जो घर पे पास्ता बनाती हो, नहीं फिराएंगे सादा आ गया। और ये फाइबर है सर, फाइबर क्वालिटी बघा, बघा इकडे क्वालिटी बघा, बघा इकडे घरी कामली वस्तू। ये घे, ते 100ला जास्ती नाही, 100ला फूट, 100ला जास्ती नाही, 100ला पूर्ण सेट आता है।
बघा चला.
एक ले.
आमच्या हा या साच्यात भरताना वैतागल्यात. आपल्याला बघायला काय जाते, बघून फक्त जायचं. असू दे की पोरींचं, बघायला काय जाते, बघायसाठी आलो आपण, घ्यायसाठी आलो नाही आपण. केबल प्रोटेक्टर रे आहे ना, देवर अडकवलेलं तेच रे.
मोबाईल कवर घालव.
सो फायनली आपलं आता सगळं कृषी प्रदर्शन बघून झाले. जेवढं पाहिजे होतं तेवढंच घेतले, जे नको होतं ते काय घ्या नाही. जे कामाचं आहे तेवढंच घ्यायला पाहिजे, कारण बिनकामाचं काय करायचं आपल्याला. तर आता कृषी प्रदर्शन बघून झाले आणि आपण चाललो आहे आता घरी. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. काय चला, कितीपर्यंत आहे?
150, 225, 210.
आणि एकदम साधे
160 रुपये. मग बाबा इंग्लिश कलर आहे दोन्ही वेगळा.
बारका आहे दुसऱ्यांचं बघून म्हटल्यानंतर जरा
सुरुवातीला असंच घ्यायचं तरी लय भारी घेऊन तर काय चालत नाही नंतर.
त्याचं किती सांगा फायनल.
150 द्या, 160 आहे ते, 150.
नाही, कमी करा जरा.
रेट जरा कमी जाते ज्या.
नाही, कितीला माऊली?
हे 60 रुपयाला आहे, 80 रुपयाला आहे.
ह्यातले एक द्या, 50 द्या. आहे ना? ओके. तर झालं पाहिजे ना.